म्हणले, एकतर मृत्युमुखी पड नाहीतर कुराणच्या कलमा पड. आज ही तीच स्थिती पहलगाममध्ये होती, दुसरी कुठलीही स्थिती नाही. प्रत्येकाला विचारलं, तुला कलमा येतो का? जर कलमा आला नाही तर त्या हिंदू बांधवाला गोळ्या घालून मारलं. जेव्हा ते एक हिंदू स्त्री म्हणाली की मेरे पती को मारा है, मुझे भी मार दो, तर त्याने सांगितलं जाके मोदी को बताओ. मोदी को बताने के बाद क्या हुआ हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हे आक्रमण आताच नाहीये, हे आक्रमण तेव्हापासून आहे. एका हातात तलवार आणि एका हातात कुराण घेऊन आलेले हे आक्रमण आहे. कन्व्हर्जन, धर्मांतर, आमचे व्हा नाहीतर मरा. दुसरं, हे आक्रमणकारी काय करायचे हो? आपल्या आई बहिणीवरती बलात्कार करायचे, उचलून न्यायचे पोरींना. जिजाऊ मातांना का किळस यायचा? कारण की अक्षरशः पोरी बाईंची अब्रू वेशीहून टांगली होती. मुलींना घेऊन जायचं, त्यांना विकायचं, नुसतं घेऊन जायचं नाही, बाजार भरवला जायचं आपल्या लोकांचा. का शिवाजी महाराज हिंदू स्वराज्य म्हणतो? ह्यासाठी मी म्हणतो की आपलं मनुष्यबळ, आपली माणसंही विकली जायची. प्रचंड छळ. आपल्यावरती कर किती होता माहितीये का? जिजिया ज्याला म्हणतो, 50% कर हिंदूंनी भरायचा आणि मुसलमानांनी फक्त 10%. अहो, ही कुठली आली स्वतंत्र समता बंधुता? मुघल बंधू होते असं म्हणतात ना, सर्व धर्म समभाव. आपण 50% कर भरायचा आणि त्यांनी फक्त 10%. आणि जर आपल्या एका हिंदू बांधवाने इस्लाम कबूल केला तर त्याने मात्र 10% कर भरायचा. मग अकबर राजा कसा महान होता ते कुठला तरी मुंबऱ्याचा कुत्रा भुंकतो आणि आपल्याला फार बरं वाटतं. जिजिया कर आमच्या आमच्या देशात आम्ही पिकवायचं आणि आमच्या त्या देशावरती जे पिकवलं त्याच्यावरती कर. तर करामध्ये समानता होती का नव्हती? मंदिरं पाडली आपली. काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडलं, अगदी पंढरपुराचा विठुराया पण आपला त्यांनी ठेवला नाही. मथुरेचं केशवरावाचंही मंदिर त्याने पाडलं, कारण की त्याला माहित होते की 90% इथला समाज हिंदू आहे आणि तो आजही मंदिरात जातो, पूजा करतो, त्यांच्या अस्मितेला धक्का लावा म्हणजे हे शरण येते ना गुलाम होतील. मंदिरे आपली बेचिराग केली. रयतेच्या भाजीच्या देठाला धक्का लावणे हे तंत्र होतं शिवाजी महाराजांचं, सैनिकांना सांगायचे. पण मुघल शेतसारा वसूल झाला नाही तर घरात सगळं घर लुटून न्यायचे.
आणि मुघल सम्राट चांगले, मुघल सम्राट चांगले हे जे म्हणतोय ना, का म्हणतो? मुघल चांगले होते, बरेच जण म्हणतात आता ते अकबर राजा, बिरबल राजा चांगला होता, गोष्टी ऐकतो आपण. पण हे कोणी केलंय? आजही तुम्ही आपल्या बऱ्याच मंदिरात गेलं ना, नंदीचा कान नसतो, त्या मूर्ती भंजन केलेलं असतं, कारण की ते इस्लाम शिवाय, अल्लाह शिवाय कोणाला मानत नाहीत. आपण सर्व धर्म समभाव पाळायचा, पण ते पाळत नाही, हे शिवाजी महाराजांना पक्क माहीत होतं. नाही नाही, शिवाजी महाराजांनी कधी मंदिराचा जीर्णोद्धार नाही केला. गोव्याला जावा, सप्तकोटेश्वराचं मंदिर बघा, शिवाजी महाराजांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आंध्र प्रदेशचं श्रीशैलम असेल, शिवाजी महाराजांचा जीर्णोद्धार केलाय. का हो? आमचा राजा जर हिंदू नव्हता तर त्याला काय गरज होती मंदिराचा जीर्णोद्धार करायची? संभाजीराजांचा पिक्चर आता येऊन गेला, पंढरपूरच्या वारीला प्रोटेक्शन दिलं होतं की नाही हो? का दिलं? कारण तो हिंदू राजा होता. आणि हिंदू राजा का होता? त्याला काय गरज होती हो? वडील शहाजीराजे चाकर होते आदिलशहाचे, 4 प्रांत मिळाले होते, मजेत राहिला असता सरदाराचा पुत्र म्हणून. आदिलशाही एका साईडला, कुतुबशाही एका साईडला, निजाम एका साईडला, मुघल एका साईडला, आणि मध्येच हा एक भगवा झेंडा घेऊन या सगळ्या हिरव्याच्या कचाट्यात एक भगवा झेंडा घेऊन एक जर वीर उठत असेल आणि त्याला आम्ही म्हणत असेल होय हा आमचा हिंदू राजा असेल, तर चुकलं काय? सगळं आपण तिथीप्रमाणे साजरा करतो, जर हिंदू साम्राज्य दिन पण तिथीप्रमाणे साजरा केला तर चुकलं काय? कारण शिवाजी महाराजांचा पण राज्याभिषेक तिथीप्रमाणे झाला होता. बरं, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कशासाठी? हा एक प्रश्न सगळ्यांच्या मनात येत असेल, का करायचं, का केला महाराजांनी? शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला कारण की असं म्हणणं होतं की महाराज आपल्याकडे घोडदळ आहे, पायदळ आहे, किल्ले आहे, सगळं आहे, पण मान्यता कुठे आहे आपल्याला? आणि आपल्याला माहित आहे की आपल्याला जर कुठलाही एखादा शुभ गणेशा करायचा असेल तर आपल्याला मान्यता लागते. घराची वास्तुशांत करतो आपण, घराची पूजा करतो, मग प्रश्नाला मान्यता मिळत असेल तर काय करावं लागेल? तर काशी विश्वेश्वराचं जेव्हा मंदिर पाडलं तेव्हा गागा भट्ट त्या ठिकाणी होते, गागा भट्ट पटाळ पंडित होते. त्यांना जेव्हा कळालं की दक्षिणेमध्ये असा एक शूर राजा निघाला जो हिंदुत्वाने प्रेरित झालेला आहे, भगवा झेंडा घेऊन रडतो, हर हर महादेवाची घोषणा देतो, तुळजा भवानीला मानतो, त्यावेळी गागा भट्ट या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं, राजा तुला अभिषेक केला पाहिजे आणि तुला अभिषेक केला तर तुला जनमानसात किंमत आहे. कारण की शिवाजी महाराजांचं राज्य होतं पण त्याला मान्यता नव्हती, कारण की त्यांच्या डोक्यासमोर छत्र नव्हतं. आपल्या राजाच्या डोक्यात छत्र नसल्यामुळे त्याला कोणी सर्टिफाईड करू शकलं नाही. उदाहरणार्थ जेव्हा आपण कॉलेजमध्ये जातो, शिक्षण घेतो, पण तुम्हाला जर डिग्री नाही मिळाली ना, तुम्हाला मान्यता मिळत नाही, बरोबर ना? डिग्री मिळाली तर तुमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट. मग राजा राजा सगळे राजा म्हणतायत, पण राजांना कधी मान्यता मिळणार? जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक झाला तीच मान्यता असणार. हे गागा भट्टांनी ज्यावेळी सांगितलं त्यावेळी गागा भट्टांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी विचारलं, गागा भट्टा तुम्ही सांगताय परंतु राज्याभिषेक कसा करायचा? दुर्दैवानं राज्याभिषेक कसा करायचा याच्याबद्दल कुठलेही पुरावे उपलब्ध नव्हते. मग गागा भट्टांनी शिवराज्याभिषेक प्रयोग नावाचा एक ग्रंथही त्या ठिकाणी लिहिला. अहो काही भानगडच नव्हती ना. 300 400 500 वर्षाला गुलामीची सवय लागलेली, कुठल्याही एका हिंदू राज्याचा अभिषेक न करणारे आपण कुठून आणणार पुस्तक? आज आपल्याला जर लक्ष्मीचं व्रत करायचं तर पुस्तक असतं आपल्याकडे, हनुमान चालिसाचं पुस्तक आहे, पण आता राज्याभिषेक करायचा आहे तो एका हिंदूंचा पुस्तक होतं ना, सम्राटाचा अभिषेक कसा करायचा, राज्याभिषेक बादशाचा कसा, त्यांचं होतं पुस्तक, पण आपलं पुस्तक नव्हतं. मग शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा करावा यासाठी पुस्तक गागा भट्टांनी लिहिलं. अनंत भट्टासारखे प्रागाढ पंडित त्या ठिकाणी आले आणि राज्याभिषेकाच्या सुरुवात झाली. हा राज्याभिषेक साधा सुद्धा नव्हता साहेब, प्रचंड लोक आली, दिल्लीवरून आली, इंग्लंड आले, पोर्तुगाल आले, डच आले, फ्रेंच आले, सगळे आले, सगळे राज्याभिषेक मग्न होते. परंतु शिवाजी महाराजांना अजूनही स्वराज्याजवळचा केंजळगड किल्ला आपल्या ताब्यात हवा होता. आणि केंजळगडचा म्हणजे विचार करा, राज्याभिषेक होणार आहे काही दिवसामध्ये. आपण बघतो ना, लग्न जरी जमलं ना, आपण म्हणतो नाही ना 15 दिवस आपली वेस नाही ओलांडायची बरं का, नाही तू लांब जाऊ नको कुठे. ज्या हिंदू राजाचा राज्याभिषेक आहे त्याने सांगितलं, महासाहेब माझा राज्याभिषेक जरी जवळ आलाय परंतु आपल्या जवळचा केंजळगड मला खुणवतोय, तो अजून आपल्या स्वराज्यात नाही. हा आपला हिंदू राजा होता की जो राज्याभिषेक असतानाही तो केंजळगड काबीज करण्यासाठी गेला. महाराज एकटे होते का? नाही हो, जीवा भावाची माणसं त्यांनी जमा केली. आपल्या मावळ्यांचा इतिहास सांगायला फार मोठा आहे. म्हणजे Sarsenapati हंबीरराव मोहितेंसारखं, म्हणजे प्रतापराव गुजरांना फक्त म्हटलं की त्या बहलोल खानाला जिवंत कसा सोडला, महाराजांच्या एका शब्दाखातर तो बहलोल खानाला पकडाय गेले.
आणि किती गेले? 7 जण फक्त. मग वेडात वीर दौडले सात जे गाणं आहे ना अजरामर, ते त्यांच्यासाठी. महाराजांचा शब्द म्हणजे शब्द. प्रतापराव गुजर त्या नेसरीच्या लढाईत मारले गेले. बहलोल खानच्या छावणीत 7 जण वीर घुसले, कारण की बहलोल खानला सोडण्याची चेष्टा तुम्ही कशी केली, बहलोल खानला पकडल्याशिवाय तोंड दाखवू नका. माझा राजा नुसतं एवढं म्हणाला, त्यांनी विचार केला नाही, 7च्या 7 त्या बहलोल खानच्या छावणीत घुसले, मरण पत्करलं, पण राजाचा शब्द पाडला. या तोंडोली गावात मोहिते बरेच आहेत, मी पण स्वतः मोहिते आहे. Sarsenapati हंबीरराव मोहितेचा इतिहास फार जाज्वल्य आहे आणि तो मुद्दाम सांगितला पाहिजे, कारण प्रतापराव गुजर धारातीर्थ पडले होते. आपले सरनोबत धारातीर्थ पडलेले आहेत. असं असतानाही या स्वराज्याला Sarsenapati कोण? Sarsenapati चेष्टा नसेल. घोडदळ, पायदळ, त्याला सगळ्या मुलकाचा अभ्यास पाहिजे, सैन्याने त्याच्यावरती प्रेम केलं पाहिजे, सैनिकांचा प्रमुख आहे तो, त्याला सगळ्यांनी सलाम ठोकला पाहिजे, किंवा त्याने आदेश दिला, कमांडर आहे तो, कमांडर इन चीफ आहे तो, त्याचं सैन्याने ऐकलं पाहिजे. प्रतापराव गुजर गेले तर आपले नोबत गेले असं म्हटले महाराज. नवीन सरनोबत.